दिनी त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत. ते गुणवत्तापूर्ण सेवेचं पदक दोन हजार पंचवीस त्यांना प्रदान करण्यात येणार आहे.
सर समोर.
हा सन्मान त्या अनुषंगानं श्री तुकाराम शिवाजी निंबाळकर यांचा. भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे संजय राजाराम पाटील यांना पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मंजूर झालेलं आहे. या ठिकाणी आपण प्रमाणपत्र आणि मेडल देऊन त्यांना सन्मानित करतो आहोत. यानंतर आमंत्रित करते मोहम्मद अली सत्तार अली सय्यद, पोलीस विभागाच्या वतीनं पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा चिन्ह त्यांना मंजूर झालं आहे. त्या अनुषंगाने हा सन्मान या ठिकाणी. भुसावळ पोलीस शहर पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत मोहम्मद अली सत्तार अली सय्यद. आमंत्रित करते श्री राजेश शाहू पाटील, पोलीस विभागाचे, यांनी पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासं जिल्हा विशेष शाखेमध्ये कार्यरत राजेश शाहू पाटील यांना आता या ठिकाणी आपण सन्मानित करतो आहोत. पोलीस विभागात कार्यरत असलेले राजेश पंडित पाटील यांना यानंतर आमंत्रित करूया. पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना मंजूर झालं आहे. एरंडोल पोलीस स्टेशनला ते कार्यरत आहेत. राजेश पंडित पाटील यांचा सन्मान प्रमाणपत्र आणि मेडल देऊन या मंचावरून माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते हा सन्मान. यानंतर आमंत्रित करते शकील अहमद शेख शब्बीर, पाचोरा उपविभागामध्ये कार्यरत आहेत. पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मंजूर झालंय. त्या अनुषंगाने सन्मान माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. यानंतरचा सन्मान मीनल श्रीकांत साकळीकर यांचा, वाचक शाखेमध्ये कार्यरत आहेत. पोलीस विभागाच्या पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना मंजूर झालं आहे. सन्मान स्वीकारत आहेत मीनल साकळीकर, आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. आमंत्रित करूया प्रवीणा गजानन जाधव यांना, जळगाव तालुका पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना मंजूर करण्यात आलंय. प्रमाणपत्र आणि मेडल देऊन हा सन्मान माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते.
सन्मान स्वीकारत आहेत प्रवीणा जाधव. यानंतर दीपक देवराम चौधरी यांना आमंत्रित करूया. जळगाव तालुका पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. पोलीस विभागात पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना मंजूर झालंय. त्या अनुषंगानं हा सन्मान ह्या मंचावरती. आमंत्रित करूया विजय नामदेव सोनवणे यांना. पोलीस विभागाच्या वतीनं सगळ्यांना या ठिकाणी ज्यांना पोलीस वाचक शाखेमध्ये ते कार्यरत आहेत, पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल त्यांचा सन्मान माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. यानंतर संजय नारायण हिवरकर यांना आमंत्रित करूया. प्रमाणपत्र आणि मेडल देऊन या ठिकाणी सन्मान. संजय नारायण हिवरकर यांना पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना मंजूर झालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये ते कार्यरत आहेत. हा सन्मान त्यांचा. पोलीस विभागाच्या वतीनं सन्मान. उपविभाग चाळीसगाव इथं कार्यरत आहेत आणि पंधरा वर्ष उत्कृष्ट सेवा अभिलेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालकांचं सन्मान चिन्ह त्यांना मंजूर झालंय. त्या अनुषंगानं हा सन्मान या मंचावरती. वाघझिरा परिक्षेत्र यावल इथं कार्यरत विपुल पाटील यांना आपण सन्मानित करतो आहोत. ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मान होतो आहे. वन विभागाअंतर्गत वणवे कमी करण्याबाबत उत्कृष्ट कार्य केलं आहे श्री विपुल पाटील, ललित पाटील या सगळ्यांना एकत्रित या ठिकाणी आपण आमंत्रित करूया. एकत्र सन्मान स्वीकारायचा आहे. या सगळ्यांनी जळगाव वन विभागासाठी विविध क्षेत्र वेगवेगळी, जसं वनपाल आहेत घोडगावचे गुलाब पिंजारी, वनरक्षक आहेत उपखेडचे अजय महिरे, वनपाल आहेत जुवार्डीचे चंद्रशेखर पाटील, वनरक्षक जुनपानीचे योगेश देशमुख, तसंच वनरक्षक आहेत चाळीसगाव इथले ललित पाटील. या सगळ्यांना त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्यासाठी सन्मानित करण्यात येत आहे. वन विभागाचे हे सगळे कर्मचारी एकत्रित सन्मान आपण मोमेंटो देऊन या ठिकाणी करतो आहोत. यानंतर शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग चाळीस नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते. यानंतर नगर परिषद चोपडा इथल्या बाबतीमध्ये त्यांनी केलेल्या कार्यासाठी मोमेंटो देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो आहे. यानंतर महसूल श्री सुनील पवार यांना आमंत्रित.
करतो आहोत. शेतकरी आत्महत्या प्रकरण, माननीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी, प्रधानमंत्री सहाय्यता निधी तसंच कोविड काळामध्ये निधी वाटप याबाबत उत्कृष्ट कामकाज केल्याबद्दल श्री सुनील पवार यांना सन्मानित करतो आहोत. महसूल विभागात कार्यरत महसूल सहाय्य पाचोरा इथले ग्रामीण क्षेत्रात विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्याबाबत उत्कृष्ट कार्य त्यांनी केलंय. स्पर्धा परीक्षेचं उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून त्यांचं कार्य आहे. आपण मोमेंटो देऊन हा सन्मान करतोय. आमंत्रित करूया कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद त्यांनी केलेलं आहे, तसंच प्रचार आणि प्रसिद्धी मिळवून दिली आहे. ग्रामरोजगार सेवक ग्रामपंचायत दहिवद तालुका अमळनेर इथं कार्यरत आहेत म्हणून हा सन्मान मोमेंटो देऊन. यानंतर बँकद्वारे अकराशे सत्तर नवजात आणि कमी वजनाच्या बालकांना लाभ मिळवून दिला. परिचारिका आशा स्वयंसेविका हिना याज पिंजारी यांना आमंत्रित करूया. शहरी भागातील चोपडा नगर परिषदेमध्ये सर्वोत्कृष्ट कामकाज त्यांनी केलं आहे. आशा स्वयंसेविका हिना याज पिंजारी. यानंतर एकत्रित आमंत्रित करते आहे यावल प्रकार बॅक नावं घेते आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन सन्मान स्वीकारायचा आहे. सोनिया बारेला, शीतल बारेला, सुरेश बारेला, श्याम पावरा ही गुणवंत विद्यार्थी आहेत. एन टी एस सी परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य त्यांना मिळाले करतो आहोत. पुरस्कार आपण देणार आहोत. बॅक टू बॅक यायचं आहे सगळ्यांनी. क्रीडा विभाग गुणवंत खेळाडू यामध्ये त्यांनी वरिष्ठ राज्यस्तर, कनिष्ठ राष्ट्रीय स्तर अशा स्पर्धांमध्ये बक्षीस घेतलंय. यानंतर निवेदिका कोळंबे क्रीडा विभागाची गुणवंत खेळाडू महिला हिला पुरस्कार आपण देतो आहोत. आट्यापाटा खेळ. क्रीडा विभाग सीमा रामचंद्र माळतकर हँडबॉल या खेळासाठी म्हणून हा क्रीडा विभागाचे उदय अनिल महाजन यांना आमंत्रित करूया, त्यांना पुरस्कार दिला जातो आहे. पाठोपाठ रोशनी सलीम खान गुणवंत खेळाडू महिला हिला सुद्धा आमंत्रित करूया. उदय अनिल महाजन यानंतर रोशनी सलीम खान, रोशनी सलीम खान, त्यानंतर पुष्पक रमेश महाजन यांना यशासाठी म्हणून त्यांचा सन्मान या मंचावरती आपण करतो आहोत. त्यानंतर नेहा नितीन देशमुख यांनी तयार राहायचं आहे. क्रीडा विभागाच्या वतीनं पुरस्काराचं स्वरूप रोख दहा हजार रुपये आणि प्रमाणपत्र असं आहे. बॅक टू बॅक पुरस्कार स्वीकारतायत आता नेहा नितीन देशमुख. जाधव यांना आमंत्रित करूया. त्यांचा सन्मान सॉफ्टबॉल या खेळासाठी. या प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ आणि पंधरा हजार रुपयाचा चेक असा त्यांना या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते दिला जातो आहे. पस्तीस कोटी असं वार्षिक त्यांची उलाढाल आहे. जर्मनी, ब्राझील, बेल्जियम या देशामध्ये त्यांनी पुरवठा केला, यासाठी त्यांचा हा सन्मान या मंचावर. यानंतर बचत गटाच्या बाबतीमध्ये अनिता सोनवणे यांना करतात. त्यानंतर सामाजिक कार्यासाठी श्री नरेंद्र पाटील यांना आपण सन्मानित करतो आहोत. रस्त्यावर भटकणारे आणि अनाथ गतिमंद लोकांचं पालन पोषण तसंच वैद्यकीय उपचार यासाठी. जुवार्डी तालुका भडगाव इथले आहेत.
नहीं नहीं, बिल्कुल नहीं, अजिबात नाही.
लान्स नायक, शहीद सैनिक लान्स नायक कैलासवासी देवीदास पावरा यांना आमंत्रित करूया. मौजे मेलाने, तालुका चोपडा इथल्या सिंधी समाजातील मुलगी आहे, यांना सुद्धा आपण या ठिकाणी हे नागरिकत्व दिल्या.